खास दसऱ्यासाठी आज आपण एक सुंदर पदार्थ बनवणार आहोत, म्हणजेच मखमली आणि रसरशीत anguri Rasmalai. Rasmalai बनवताना पनीर रबरी होते, गोळे पाण्यात विरघळतात किंवा ते रस शोषून घेत नाहीत, असे प्रॉब्लेम येऊ नये म्हणून स्टेप बाय स्टेप रेसिपी एकदम अचूक प्रमाणात आणि भरपूर टिप्ससह सांगितली आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. अंगुरी रसमलाईसाठी लागणारा रस आधी आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कढईमध्ये एक लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. हे दूध आपण म्हशीचं किंवा गाईचं कोणतंही वापरू शकतो. दुधाला उकळी आलेली आहे, मी आधीच गरम करायला ठेवलेलं होतं दूध. साई आपण मिक्स करून घेऊयात. दुधाला उकळी आली की गॅस कमी करायचा आहे आणि आता आपण पाव कप साखर घालायची आणि इथे मी थोडे काजू बदाम आणि पिस्त्याचे प्रत्येकी चार पाच काप करून घेतलेले आहेत, ते घालूयात. आणि पंधरा ते वीस केशरच्या काड्या घालायच्या आहेत. तुम्ही इथे केशरच्या जागी पिवळा रंग पण वापरू शकता. रंग वापरताना अगदी चिमूटभर घालायचा आहे. आता हे आपल्याला मंद गॅसवर पंधरा मिनिटं आटवून घ्यायचं आहे. खूप जास्त आटवायचं नाही. हा रस आपल्याला पातळच ठेवायचा आहे, रबडीसारखा एकदम घट्ट करायचा नाहीये. ही कढई आता आपण दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करून घेऊयात. पण मध्ये मध्ये ह्याला आपल्याला साई मिक्स करून घ्यायची आहे दुधात. एका बाजूला आपला रस तयार होतोय तोपर्यंत इथे आपण दुसऱ्या गॅसवर अर्धा लिटर हे गाईचं दूध घेतलेलं आहे पनीर बनवण्यासाठी. पनीर बनवण्यासाठी मात्र आपल्याला गाईचंच दूध घ्यायचं आहे. रस बनवण्यासाठी गाईचं म्हशीचं कोणतंही दूध चालू शकतं, पण पनीर बनवण्यासाठी आपल्याला गाईचंच दूध घ्यायचं आहे, कारण म्हशीच्या दुधामध्ये जास्त फॅट्स असतात, त्यामुळे ते गोळे पाण्यात विरघळतात, म्हणून इथे आपल्याला गाईचंच दूध वापरायचं आहे. ह्या दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण एक सॉल्युशन बनवून घेऊयात. इथे एका बाउलमध्ये आपल्याला तीन चमचे लिंबाचा रस घ्यायचा आहे. इथे मी लिंबाचा रस घेते, तुम्ही विनेगर पण वापरू शकता. आणि त्यात तीन चमचे पाणी घालायचं आहे. हे सॉल्युशन आपल्याला दूध फाडण्यासाठी वापरायचं आहे. डायरेक्ट व्हिनेगर किंवा लिंबाचा रस दूध फाडण्यासाठी वापरायचं नाही, नाहीतर त्याने पण पनीर एकदम कडक आणि चिवट असं तयार होतं.
दुधाला इथे आपल्या उकळी आलेली आहे. आता लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि अर्धा मिनिटभर ह्या एक दोन वाफा जाऊन द्यायच्या आहेत. लगेचच आपल्याला हे वि-, लिंबाचं पाणी टाकायचं नाहीये. लगेच जर आपण व्हिनेगरचं किंवा लिंबाचं पाणी टाकलं तर एकदम गरम दुधाला शॉक बसला की ते, ते पण पनीर एकदम रबरी होतं, म्हणून थोड्या एक दोन वाफा जाऊन देऊयात. अर्धा मिनिटं झालेलं आहे. आता त्यात आपण दोन चमचे हे तयार केलेलं सॉल्युशन घालायचं आहे. एकदम सर्व घालायचं नाही, थोडं थोडं घालत घालत आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडं थोडं घालून आपण हे मिक्स केलं की पनीर एकदम सॉफ्ट आणि एकदम मऊसूत तयार होतं. इथे तुम्ही बघू शकता आपलं पनीर दूध फाटायला सुरुवात झालेली आहे. तीन वेळा मी दोन दोन चमचे घातलं, अजून एक चमचाभर घालूया. इथे बघू शकता मस्त असं आपलं पनीर तयार झालेलं आहे. हे हिरवं पाणी आणि पनीर असं वेगळं दिसायला लागलंय. छेना बनवायला घ्यायच्या आधी आधीच आपल्याला एक असं, अ, हे सेट करून ठेवायचं आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यावर गाळण घेतले आणि त्यावर असा सुती किंवा कॉटनचा असा स्वच्छ कपडा ठेवायचा आहे आणि लगेचच आपल्याला हे पनीर गाळून घ्यायचं आहे. हे पाणी तुम्ही फेकून न देता कणिक मळण्यासाठी वापरू शकता किंवा असं डायरेक्ट पिऊ शकता तुम्ही, कारण ह्याच्यात प्रोटीनचं प्रमाण खूप जास्त असतं. हे पनीर आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. पनीर स्वच्छ धुवून घेतलं की त्यातला लिंबाचा वास निघून जातो आणि त्याची कुकिंग प्रोसेस पण थांबते, त्यामुळे ते जास्त रबरी होत नाही. अशा प्रकारे ते व्यवस्थित धुवून घ्यायचे. पनीर स्वच्छ धुवून झाल्यावर हलक्या हाताने आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे. खूप जास्त जोर लावायचा नाही, एकदम हलक्या हाताने पिळून घ्यायचे. खूप जास्त पण आपल्याला हे कोरडं करायचं नाहीये, जेवढं एक्स्ट्राचं पाणी आहे तेवढंच काढून घ्यायचंय.
पनीरमधलं पाणी असं काढून ठेवल्यावर ह्यावर थोडंसं असं जड वस्तू काहीतरी ठेवायची आहे आणि आपल्याला हे दहा मिनिटच असं ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर जास्त कोरडं होईल. आपला छेना बनवून होईपर्यंत इथं आपली रबडी तयार झालेली आहे. दहा ते पंधरा मिनिटच आपल्याला ही शिजवायची आहे. पंधरा मिनिटं झालेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि पाव चमचा वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर शेवटीच घालायची, आधी घातली असती तर त्याचा पूर्ण वास निघून गेला असता. अशा प्रकारे आपल्याला ही रबडी पातळच ठेवायची आहे, म्हणजे रस, रसमलाईचा रस. आता आपण ही थंड करून घेणार आहोत. रूम टेम्परेचरवर आल्यावर फ्रीजमध्ये ठेवायची आहे. दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे पनीर काढून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं पनीर तयार झालंय. पाणी सगळं निघून गेलंय, पण खूप असं कोरडं झालेलं नाहीये. आता आपण हे दुसऱ्या ताटात काढून घेऊया. दहा मिनिटापेक्षा जास्त ठेवायचं नाही, नाहीतर खूपच जास्त ड्राय होतं. फक्त एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढायचं आहे. मस्त असं मऊसूत आपलं पनीर तयार झालेलं आहे. हे पनीर आधी आपण असं मोकळं करून घेऊयात. आता आपल्या तळहाताचा जो हा भाग असतो त्याने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो असा हात पुढे सरकवून त्या पद्धतीने हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे आधी पनीर एकदम रवाळ टेक्स्चर असतं याचं, चांगलं मळून घेतल्यावर एकदम स्मूथ असं टेक्स्चर येतं, त्यामुळे गोळ्यांना क्रॅक्स जात नाहीत. चार ते पाच मिनिट आपल्याला असं मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पण जोर द्यायचा नाही, नाहीतर त्यातलं पूर्ण तेल रिलीज होईल. हे व्यवस्थित मळलं गेलं नाही तरी पण गोळे पाकामध्ये फुटतात. चार ते पाच मिनिटं चांगलं हे असं मळून घेतलं, एकदम असं स्मूथ असं झालेलं आहे. आता एकसारखा ह्याचा गोळा करून घेऊयात आपण. चार ते पाच मिनिटच मळायचं आहे. सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. आता ह्याचे गोळे केले तरी सुद्धा छान असे गोळे तयार होतील, पण थोडंसं जर आतमध्ये मॉइश्चर राहिले असेल तर बाइंडिंगसाठी आपल्याला यात फक्त अर्धा चमचा मैदा घालायचा आहे. सपाट अर्धा चमचा घालायचा आहे आणि यात चांगला मिसळून घ्यायचा. आता चांगलं मळायचं नाही, फक्त मिक्स करून घ्यायचा. मस्त असा एकसारखा असा गोळा करून घेतलेला आहे. आता आपण ह्याचे रसगुल्ले करून घेऊयात. आपण anguri Rasmalai करतोय म्हणून एकदम छोटे छोटे गोळे करायचे.
एकदम व्यवस्थित असं गोल फिरवून करायचं, म्हणजे क्रॅक्स त्याला ठेवायचं नाही अजिबात. जर क्रॅक्स आला तरी सुद्धा ते गोळे पाकात विरघळतात. आपण रसमलाई करतो तेव्हा टिक्की करतो किंवा मोठे गोळे करतो, त्याची पण रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आता हे सर्व छोटे छोटे गोळे करून घेऊया. सर्व गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. एवढ्या अशा छोट्या साईजमध्ये अर्धा लिटरमध्ये सतरा रसगुल्ले तयार झालेले आहेत. आता आपल्याला शुगर सिरप तयार करायचा आहे. त्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे. मोठी कढई घ्यायची आहे आणि जाड तळाची कढई घ्यायची आहे. गॅस अजून मी चालू केलेला नाहीये. यात आपल्याला पाऊण कप साखर घालायची आणि त्याच वाटीने मोजून तीन कप पाणी घालायचं आहे. म्हणजे साखरेच्या चार पट इतकं पाणी आपल्याला घालायचं आहे. आणि आता गॅस चालू करून आपण ह्याला उकळी यायची वाट बघूयात आणि साखर पण विरघळेल. इथे साखर विरघळली आणि पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. इथे आपल्याला पाक वगैरे काही करायचा नाहीये, फक्त शुगर सिरप करायचा आहे. हे शुगर सिरप होईपर्यंत हे गोळे आपण झाकून ठेवलेले होते, ते आपल्याला अशा उकळत्या सिरपमध्येच घालायचे आहेत. गॅस आपल्याला कुठेच कमी करायचा नाहीये. चार मिनिटं आपल्याला हे गोळे आता चांगले ह्या शुगर सिरपमध्ये शिजवून घ्यायचे आहे. अजिबात हात लावायचा नाही, ते आपले आपच ते हलतात आणि शिजतात. पाणी जर जास्त असं कढईतून बाहेर येत असेल तर तुम्ही थोडं थोडासा गॅस कमी करू शकता, पण अजिबात कमी करायचा नाहीये. चार मिनिटं झालेली आहेत. तुम्ही इथे बघू शकता एक पण गोळा आपला फुटलेला नाही किंवा विरघळलेला नाहीये. आपल्याला थोडंसं असं पाणी फक्त हलवून घ्यायचं, म्हणजे ते गोळे हलले जातात. आणि अजून झाकण ठेवून अजून एक चार मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. आधी चार मिनिटं आणि झाकण ठेवून चार मिनिटं असं टोटल आठ मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. चार मिनिटं झालेली आहेत. आता गॅस आपण बंद करूयात आणि झाकण काढूया. इथे तुम्ही बघू शकता आपले गोळे कसे साईजनी डबल झालेले आहेत. इथे आपल्याला आता या रसगुल्ल्यांना कोल्ड शॉक द्यायचा आहे. त्यासाठी इथे मी बाउलमध्ये आईस क्यूब घेतलेले आहेत आणि त्यात थोडं पाणी घातलेलं आहे. आता ह्या थंड पाण्यात आपल्याला हे गरम गरम असे हे गोळे टाकायचे आहेत.
अशा प्रकारे सर्व रसगुल्ले मी ह्या थंड पाण्यात घातलेले आहेत. अशा प्रकारे हा कोल्ड शॉक दिल्यामुळे एकतर रसगुल्ल्यांची कुकिंग प्रोसेस थांबते आणि त्यात आतमध्ये जी जाळी तयार झालेली असते ती तशीच राहते आणि रस शोषून घ्यायला खूप मदत होते. आता हे रसगुल्ले आपल्याला दहा मिनिटं या थंड पाण्यात ठेवायचे आहेत. दहा मिनिटं थंडगार पाण्यात आपण हे गोळे ठेवले होते. आता हे आपण काढून हळूवारपणे असे प्रेस करून त्यातलं पाणी काढायचं आहे. खूप जास्त जोरात दाबायचं नाही, एकदम नाजूकपणाने त्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढायचं आहे आणि या रसात आपल्याला हे घालायचे आहेत. ह्या गोळ्यांमधलं हे पाणी असं प्रेस करून काढणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जर यातलं पाणी जर आपण काढलं नाही तर हा रस शोषून घेणार नाहीत. आणि हा रस आपण रूम टेम्परेचरवर आल्यावर थोडासा असा फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेतलेला आहे, आपली बाकीची प्रोसेस होईपर्यंत. गरम रसामध्ये टाकायचं नाहीये, रूम टेम्परेचरच्या किंवा फ्रीजमधल्या थंडगार रसातच आपल्याला हे गोळे घालायचे. सर्व गोळे रसात टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला ही anguri Rasmalai चार तासासाठी फ्रीजमध्ये ठेवायची आहे, म्हणजे गोळे चांगला रस शोषून घेतील. चार ते पाच तास आपण rasmalai फ्रीजमध्ये ठेवली होती थंड होण्यासाठी. चार ते पाच तासात रसगुल्ले चांगला रस शोषून घेतात. इथे तुम्ही बघू शकता मस्त असा रस आपल्या रसगुल्ल्याने शोषून घेतलेला आहे आणि एकदम मऊ मखमली असे आपले रसगुल्ले तयार झालेले आहेत. हा रसगुल्ला मी बाजूला काढून ठेवला होता. हा बघा, आपण स्क्वीज केला की सर्व रस निघते आणि आता परत आपण ह्या रसात टाकलं की परत तो रस शोषून घेईल. आपली मऊ मखमली रसरशीत अशी anguri Rasmalai सर्व करण्यासाठी तयार आहे. तुम्ही पण माझ्या या टिप्स वापरून नक्की बनवा, पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट बनेल. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळेल.